नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाबाबत एक महत्त्वाचं आणि डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की अजूनही कापूस आणि सोयाबीनचं अनुदान भरपूर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आलेलं नाही, ते का आलं नाही, याचबरोबर राहिलेल्या शेतकऱ्यांना कापूस आणि सोयाबीनचं अनुदान येणार का, याचबरोबर आता कापूस आणि सोयाबीनचं अनुदान डबल शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार, ते कोणत्या वर्षातल्या शेतकऱ्यांचा का कापूस आणि सोयाबीनचं अनुदान डबल येणार, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत आपण जर पाहिलं तर विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी कापूस आणि सोयाबीनचं अनुदान राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर केलं होतं आणि राज्यातल्या कापूस आणि सोयाबीनच्या उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपये देण्याचं आश्वासन त्यांनी दिलं होतं. आणि पहिल्या टप्प्यामध्ये एकूण आपण जर पाहिलं तर एकोणपन्नास लाख शेतकऱ्यांना जवळपास तेवीसशे नव्याण्णव कोटी रुपयाचं कापूस आणि सोयाबीनचं अनुदान वितरित केलं. परंतु राहिलेल्या जवळपास उर्वरित शेतकऱ्यांना सतराशे एक उर्वरित छत्तीस लाख शेतकऱ्यांना अजूनही सतराशे त्र्याण्णव कोटी रुपयाचं कापूस आणि सोयाबीनचं अनुदान वितरित होणं बाकी आहे. एकंदरीत आपण जर पाहिलं तर राज्यातल्या एकूण शे राज्यातल्या एकूण शहाऐंशी लाख शेतकऱ्यांना कापूस आणि सोयाबीनचं अनुदान मंजूर केलं होतं आणि या शहाऐंशी लाख शेतकऱ्यांना जवळपास आपण जर पाहिलं तर मोठा निधी जवळपास निधी मंजूर केलेला होता. जवळपास सव्वीसशे कोटी रुपये कापूस आणि कापसासाठी आणि सोयाबीनसाठी पंधराशे कोटी असा एकूण चार हजार एकशे ब्याण्णव कोटी रुपयाचं कापूस आणि सोयाबीनचं अनुदान मंजूर केलं होतं. ज्याच्यामध्ये जिल्ह्याने आपण जर पाहायला गेलं तर प्रत्येक जिल्ह्यातील भर लाखो शेतकरी पात्र झाले होते. परंतु आता भरपूर शेतकरी असे आहेत की त्यांना अनुदान आलेलं नाही, त्यांना कसं येणार? मग आता या विधानसभेची निवडणूक आता तर झालेली आहे, परंतु आचारसंहिता बी संपलेली आहे. आता येणाऱ्या सरकार स्थापन झाल्यावर हे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार असल्याची माहिती सुद्धा देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आपण जिल्हाने आकडेवारी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, ज्यामध्ये अकोला जिल्ह्यातील एक लाख छत्तीस हजार सातशे सात शेतकरी आहेत. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे अमरावती. अमरावती जिल्ह्यातील एक लाख त्रेचाळीस हजार सत्त्याण्णव शेतकरी. अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर जिल्ह्यातील दोन लाख अठ्ठ्याण्णव हजार दोन लाख अठ्ठावन्न हजार एकशे दोन शेतकरी. कोल्हापूर तीस हजार एकशे अठ्ठावीस, चंद्रपूर सत्तेचाळीस हजार सहाशे सात शेतकरी. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील दोन लाख अकरा हजार दोनशे सोळा शेतकरी. जळगाव एक लाख शहाण्णव हजार नऊशे अठ्ठेचाळीस शेतकरी. जालना तीन लाख वीस हजार तीन लाख वीस हजार सहासष्ट शेतकरी. धुळे एक्केचाळीस हजार सहाशे पंचवीस शेतकरी. धाराशिव दोन लाख दहा हजार एकोणीस शेतकरी. नंदुरबार एक्केचाळीस हजार एकशे चोपन्न शेतकरी. नागपूर बावन्न हजार सातशे पंचवीस शेतकरी. नांदेड तीन लाख बावन्न हजार नऊशे त्र्याण्णव शेतकरी. याचबरोबर नाशिक पंच्याण्णव हजार सातशे सहा शेतकरी. पुणे जिल्ह्यातील अठरा हजार दोनशे अठरा हजार पाचशे अकरा शेतकरी. याचबरोबर परभणी जिल्ह्यातील दोन लाख शहाण्णव हजार सहाशे चौतीस शेतकरी. बुलढाणा जिल्ह्यातील दोन लाख शहाण्णव हजार आठशे त्रेपन्न शेतकरी. बीड जिल्ह्यातील तीन लाख सहासष्ट हजार एकोणसाठ शेतकरी. यवतमाळ जिल्ह्यातील दोन लाख नऊ हजार सहाशे बासष्ट शेतकरी. लातूर जिल्ह्यातील दोन लाख चौवेचाळीस हजार सहाशे बारा शेतकरी.
याचबरोबर वर्धा जिल्ह्यातील ऐंशी हजार चारशे एक्क्याण्णव शेतकरी, वाशिम जिल्ह्यातील एक लाख बासष्ट हजार सहाशे सत्तर शेतकरी, सांगली जिल्ह्यातील तेवीस हजार सातशे बासष्ट शेतकरी, याचबरोबर सातारा जिल्ह्यातील एकोणनव्वद हजार एकशे नऊ शेतकरी, सोलापूर जिल्ह्यातील एकोणपन्नास हजार चारशे एकोणीस शेतकरी, हिंगोली जिल्ह्यातील दोन लाख अकरा हजार आठशे तीस शेतकरी, गडचिरोली जिल्ह्यातील एक लाख एक हजार एकशे त्र्याण्णव शेतकरी, भंडारा जिल्ह्यातील चारशे चोपन्न शेतकरी, गोंदिया जिल्ह्यातील दोन शेतकरी. अशा प्रकारे एकोणतीस जिल्ह्यातील जवळपास एकोणपन्नास लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जवळपास आपण जर पाहिलं तर तेवीसशे नव्याण्णव कोटी रुपयाचं कापूस आणि सोयाबीनचं अनुदान राज्य सरकारने वितरित केलं होतं, जमा केलं होतं. परंतु राहिलेल्या जवळपास शेतकऱ्यांना सतराशे त्र्याण्णव कोटी रुपयाचं कापूस आणि सोयाबीनचं अनुदान अजूनही वितरित होणं बाकी, त्यांच्या खात्यामध्ये जमा करणं बाकी आहे. आता हे सरकार स्थापन झाल्यावरती या डिसेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्या आठवड्यापर्यंत या कापूस आणि सोयाबीनचं अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार होणार असल्याची माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. काही सामायिक खातेदार शेतकरी असतील त्यांचंही कापूस आणि सोयाबीनचं अनुदान आलेलं नाही, त्यामुळे त्यांनी सुद्धा वाट बघायची आहे. याचबरोबर आता आपण जर पाहिलं तर हे कापूस आणि सोयाबीनचं अनुदान होतं खरीप हंगाम दोन हजार तेवीसचं, म्हणजे गेल्या वर्षी दोन हजार तेवीसमध्ये ज्या शेतकऱ्यांनी कापूस आणि सोयाबीन कमी भावामध्ये विकला होता त्यांना हे अनुदान जमा झालं. ज्यांच्या सातबारावरती कापूस आणि सोयाबीनची पीक पाणी केली होती किंवा सातबारावरती कापूस आणि सोयाबीनची नोंद होती अशा शेतकऱ्यांना कापूस आणि सोयाबीनचं अनुदान भेटलं. परंतु ज्यांच्या खात ज्यांच्या सातबारावरती नोंद नव्हती, ज्यांनी ई पीक पाणी केली नव्हती त्यांना हे मात्र अनुदान भेटलेलं नाही. परंतु यावर्षी सुद्धा खरीप हंगाम दोन हजार चोवीस आणि खरीप खरीप हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस करिता सुद्धा भावांतर योजनेच्या माध्यमातून कापूस आणि सोयाबीनचं अनुदान सुद्धा यावर्षी सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये देणार असल्याचं आश्वासन महायुती सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेलं होतं. आता बघूयात, विधानसभा निवडणूक झालेली आहे, निवडणूकच्या नंतर महायुतीला भरघोट भरघोस यश भेटलेलं आहे आणि आता सरकार स्थापन झाल्यावर हा निर्णय सरकार घेणार असल्याची सुद्धा चर्चा आहे. याचबरोबर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण गेल्या वर्षीचं कापूस आणि अनुदान, या वर्षीचा कापूस आणि सोयाबीनचं अनुदान या संदर्भात डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.